Tushar Bhosale नावाचा फर्जी आचार्य आणि फर्जी वारकरी यांनी Rahul गांधींवर त्यांच्या अमित मालवीयच्या खोट्या फॅक्टरीतून व्हिडिओ काढून महाराष्ट्राचं दैवत विठोबाराय यांचा अपमान केला हे म्हणत असताना त्यांनी सोनिया गांधी या इटालियन आहे त्यांच्या आई, म्हणजे आईपर्यंत जाण्याची संस्कृती हिंदू धर्मामध्ये आहे का हे पहिले त्या आचार्यांनी बघितलं पाहिजे. प्रत्येकाच्या मातृसन्मान हा हिंदुत्वाची ओळख आहे हिंदू धर्माची, पण सातत्यानं सोनिया गांधींचा आई म्हणून, सून म्हणून, मुलगी म्हणून भाजपचे लोक अपमान करत आलेले आहे आणि काल खोटं बोलून पुन्हा त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आहे. मी त्यांना आठवण करून देतो, आचार्य कोणते फर्जी Tushar Bhosale, खरा रोमचा संबंध तर तुमचा आहे. मुसोलिनीकडं डॉक्टर मुंजे गेले होते, तिथून ती चड्डी, बेल्ट आणि काळी टोपी आणली आणि देशाला बर्बाद करण्याचा कार्यक्रम सुरू केला. खरा संबंध इटालियन तर तुमचा आहे, आम्हाला आम्ही तर आई आणलेली आहे. आता मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो जो यांनी मॅनिप्युलेट केला, यांनी मॅनिप्युलेट केला. हे बघा, सन्मान सन्मान जो आहे तो Rahul गांधींनी
नेटवर्क
नेटवर्क इश्यू पण होईल, अर्ध्या मिनिटात होईल. तो व्हिडिओ मी ट्विट पण केलेला आहे, माझ्या ट्विटर हँडलवर तो व्हिडिओ आहे. त्यांनी जो मॅनिप्युलेट केलेला व्हिडिओ आहे अमित मालवीय यांनी आणि जो खरा व्हिडिओ आहे तो दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या ट्विटर हँडलवर आहे. आता इथे नेटवर्क इश्यू असल्यामुळे दिसत नाहीये तो,
नेटवर्क इश्यू नाही आहे.
नेटवर्क इश्यू आहे पालघरमध्ये कालपासून, तसे आम्ही नेटच्या बाहेर नेटवर्कच्या बाहेरच होतो, पण याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय माझ्या ट्विटर हँडलवर तुम्ही जाऊन बघा तुमच्या स्टुडिओमध्ये सरळ सरळ त्यांनी अतिशय सन्मानानं विठ्ठलाची मूर्ती घेतलेली आहे आणि यांनी नंतर त्याच्यामध्ये असं दाखवलं की त्यांनी घेतली नाही. आणि विठ्ठलाचा अपमान जर कोणी केला असेल तर तो भाजपने केलेला आहे. मातृत्वाचा अपमान जर कोणी केला असेल तर तो भाजपने केलेला आहे. आता विश्वात्मके देवे म्हणणाऱ्या ज्ञानेश्वरांचा अपमान भाजपने केलेला आहे. संपूर्ण वारकरी संस्कृतीचा अपमान जर कोणी केला असेल तर तो भाजपने केलेला आहे. त्यांनी माफी मागावी. दोन हजार चोवीस आता येऊनच राहिलं, उद्याचाच वेळ आहे, उद्याच डिक्लेअर होईल. जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.